वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार सुरूच. पीडित हिंदू कुटुंबांवर धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा भाजपाचा आरोप. बंगालमध्ये हिंसाचारात अल्पसंख्येनं असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याचा आरोप करत राष्ट्रपती राजवट लावण्याची भाजपाची मागणी. औषधं आणि सेमीकंडक्टरवर आयात शुल्क लावण्याची अमेरिकेत ट्रम्प प्रशासनाची तयारी. चीनमधून आयात स्मार्टफोनवर आयात शुल्क न लावण्याचा अमेरिकेचा निर्णय. अमेरिका आणि इराण यांच्यात तेहरान अणुप्रकल्पाबाबत चर्चेची दुसरी फेरी शनिवारी होण्याची शक्यता. पोलिसांच्या सुटकेच्या अटीवर इस्रायलनं हमासला दिला युद्धविरामाचा प्रस्ताव. निशस्त्रीकरणाची मागणी हमासनं फेटाळली. आणि महानगरपालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाल्यानंतर मुंबई टँकर चालक संघटनेचा संप मागे. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.